कुस्तीला लाडका पैलवान राक्षेवाडी गावचा सुपुत्र पैलवान शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी आणि महाराष्ट्रामध्ये एक बलाढ्य पैलवान, विनयशील पैलवान अशी ख्याती आहे. बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या वतीनं पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातले एक अव्वल दर्जाचं मैदान, सन्माननीय बारामती तालुक्याचं भविष्य सन्माननीय युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या नेतृत्वाखाली हे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान दुपारी कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. चौदंडी सुरू झालेली आहे. हो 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 सलामीला समोरून दस्ती वडून पट काढलेला आहे शिवराज राक्षेनं महाटाच्या. करा की टाळ्या. शबाश. आणि कब्जा घेतलेला शिवराज पैलवान. शबाश. भीम काय ताकदीचे पैलवान आखाड्यामध्ये आणि ऍक्शन मोड वरती आलेला आहे शिवराज. शबाश. वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडली तर आवाज येईल इतकी स्तब्धता आणि लांबवलेला शिवराज राक्षे पैलवांना काहीतरी करण्याचा मनसुबा आहे.
मनोज, ए मनोज.
जनसागराचा महासागर ओ एकसा.